नमस्कार मित्रांनो, सोयाबीनला फवारणी चालू केली आहे बरं का. राव, सोयाबीनवर भरपूर रोग पडलेला आहे आणि सोयाबीनच्या शेंगावर मवा पडलेला आहे बरं का. आणि ते फवारलेला आपला मोठा भाऊ आहे बरं का. माझ्या पायाला थोडी जखम पण झाली आहे आणि सोयाबीन उंच आलं आहे, खालचं काही दिसणार नाही म्हणून भाऊ म्हणला मी फवारून घेतो, तू पाणी पोचव. तर मी आता पाणी देतोय राव आणि मोठा भाऊ फवारणी करतोय बरं का. तर मित्रांनो बघा ना राव, आपला मोठा भाऊ घरावरती येणारं पहिलं संकट हा आपला भाऊ झेलत असतो राव निधड्या छातीनं. तर मोठ्या भावानं आपल्यासाठी भरपूर कष्ट घेतलेलं असतंय राव आणि आपली शेती, आपलं घर व्यवस्थितरित्या आपला भाऊ सांभाळत असतो बरं का. आणि छोटी मुलं जी आहे ती का, त्यांचं काय नसतं राव, जी मोठा भाऊ आहे तीच घराची शान असते बरं का. घर शेत समद मोठा भाऊ सांभाळत असते आणि लहान मुलं ही शिकण्यासाठी बाहेर जातात राव. आणि लहान भावाला किंवा लहान मुलांना आपला मोठा भाऊच पैसे पुरवत असतो बरं का. आणि तसंच आमच्या पण घरामध्ये आहे राव. तर खूप खूप आपला मोठा भाऊ आपल्या घराची प्रगती करत असतो राव. इकडं मी औषधं केलेली आहे ती आणि इथून पाणी भरून तिकडं पूर्ण आपलं ती शेत आहे तिकडं फवारलेलं, तितक्या लांब आपल्याला पाणी घेऊन जायचं आहे बरं का. आणि मी नेतोय राव. आणि आपला मोठा भाऊ आपल्यासाठी खूप कष्ट करत असतो राव. पण आता सध्या समाजामधलं जर वर्तणूक बघितली तर समाज खूप बदलत चालला आहे राव आणि लयच वाईट घडत चाललंय बरं का. आपल्या मोठा भाऊ आपलं शेत व्यवस्थितरित्या शेताचं रक्षण करतो, घराचं रक्षण करतो आणि लास्टला आपल्या मोठ्या भावालाच आपण शेती वाटून मागतो आणि चांगलं शेत आपण लहान घेतात आणि खराब जे शेत आहे ते आपल्या मोठ्या भावाला वाटून दिलं जाते बरं का. तर राव ही लयच अवघड परिस्थिती आहे. शेताचं रक्षण त्यानंच करायचं, घराचं रक्षण मोठ्यानंच करायचं आणि मोठ्यालाच शेवटी हलकं शेत द्यायचं, थोडं लयच बेकार वाटतंय बरं का ही. तर अजून मी थोडं बनवतो बरं का, तिकडं पंप बंद पडल आणि ती मला ओरडल. मी पाणी घेऊन लवकरात लवकर तिकडं जातो ना, अजून चालू करतो. तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा, आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपला विषय कुठं होता? मोठ्या भावावरती होता बरं का. तर आपला मोठा भाऊ राव इतका आपल्यासाठी कष्ट करतो, रक्षण करतो आणि शेवटी लास्टला शेती किंवा घर वाटून देताना हसत हसत चांगली वाटणी किंवा चांगलं समद लहान भावाला देऊन टाकतो बरं का. तर खरंच राव मोठा भाऊ आपल्यासाठी खूप काही करतो बरं का. आणि सलाम एकदा त्या मोठ्या भावाला बरं का. तर मित्रांनो मस्तरित्या राव चालू आहे फवारणी आणि आत्ताच पंप भरून दिलो बरं का उचलून तिकडं, आणि त्यानं तिकडं फवारत पुढे गेले. आता इकडून पाणी घेऊन आपण पुढच्या साईडला जायचं एकदम, पुन्हा तिकडं फवारा भरून द्यायचा, उचलून द्यायचा. हे असं दिवसभराचं कामकाज चालूच असतंय राव. आणि शेतीचं राव खूप नुकसान झालेलं आहे ह्या वर्षी. एकतर पीक व्यवस्थित आलेलं नाही आणि जेवढं पीक आलं आहे त्या पिकावर पण रोगं पडलेली आहे ती पूर्ण. खूप खूप अवघड झालेलं आहे राव. आणि ऊन पण चांगलं पडलं आहे बरं का. फवारणी करताना ऊन भरपूर पडायला पाहिजे आणि तसंच झालेलं आहे बरं का. तर मी आलोय राव आता, जिथं पाणी केलंय ना मी औषध केलंय तिथंच आलोय बरं का आता. तर मित्रांनो आपल्या अशीच शेतीवरची ब्लॉग असतात बरं का, आणि तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. तर हे एक औषध वापरलं आहे आपण, दमन कंपनीचा बरं का, मव्यासाठी वापरलेला आहे. SMचं सॅवर एक स्टिकर एक वापरलेला आहे आपण व्यवस्थितरित्या राव. आणि 05234 पण वापरलं होतं, त्याची पॅकिंग तिकडं पडलेली आहे. सॉरी सॉरी, हे बघा 05234 वापरलेला आहे. मस्त शेंगा वगैरे मोठ्या होते त्या. अजून पंपात आपल्याला पाणी द्यायचं आहे. पाणी देऊन मी video चालू करतो, तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा, आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो.